देखो हमारा भाजीपाला आ गया करके गाड़ी की किक किक बजा रे.
चला, वांगे, बटाटे, कोथिंबीर, अद्रक.
घर में लाव ना, घर में लाव ना भाजीपाला.
हा? शेंगा, भेलपुरी.
भेळपुरी बापूस बैठेला था क्या इकने को? <laughs> भेळपुरी कशी असते? मी अजून खाल्लेलीच नाही, मला खायची. इकडं काय खाण्याचं काम चालू आहे.
बहुत महंगा है आज का भाजीपाला.
तुला नाही दाखवत कोणी.
आज की सब्जी बहुत महंगी यार.
कस काय?
आलू होगा ये पचास रुपए.
लय महाग होता भाजीपाला.
हाँ, आलू पचास रुपए, कोथिंबीर इतनी इतनी कोथिंबीर.
अयो.
चार काड्या बीस रुपए.
आणले का नाही मग?
आणली आणली, लाया ना मैंने. कोथिंबीर लाया है, भेंडी लाया है, शेवगा का शेंग लाया है.
उधर घर में जाया है.
लाओ लाओ लाओ.
चला, म्हणलं आज भाजीपाला आणलाय आणि भाजीपाला एवढा महाग झालाय ना लिमिटच्या बाहेर वर का.
भैया भैया, बैंगन.
जेवण कोणी केलं होतं शेवट? हे टोपला असं उघडं ठेवत असते अर्ध.
काहीच नाही आहे माझ्याकडे. हे चाळीस रुपये पावशेर.
आज बाजारचा हिशोब घेते बरं का. दरवेळेस आहे ना अडीचशे तीनशे रुपये नेते आणि काही सुद्धा आणत नाही बाजारातून एवढं.
पहले पचास की भेल ले.
हम्म.
चालीस का शेवगा ले.
तू किधर जा रहा है बे? ते लगेच लाजलं.
चालीस का.
हा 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 दमा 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 दमा.
चालीस.
हो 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 थांबा हो, थांबा. अध्यक्ष महोदय, थोडंसं बोला तुम्ही. आज तुम्ही घरी का राहिले? अध्यक्षांचं पोट दुखत होतं. ए, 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 मुस्कार तोंड्या.
हाँ, चालीस बीस.
आज हिशोबच घेते, आज हिशोबच घेते बाजारचा.
नब्बे रुपये.
आ?
नब्बे दोनों का.
नब्बे न डब्बे नाही, मराठीतून सांगा मला. इंग्रजी ना ते हिंदी जास्त येत नाही. कितीचा झाला भाजीपाला?
अरे नब्बे म्हणजे नव्वद रुपये.
कितीचा नाही? ऐ गप ना, इथं बस ना. I I खायची ला व्हिडिओ मध्ये यायची लाज वाटते, खायची नाही लाज वाटत. कोथिंबीर केवढ्याची?
हे एवढी एवढी वीस रुपये.
अयो, खावा का रावा का जीव द्यावा? एवढं महाग महाग भाजीपाला, काय वैताग आला. पाऊस बी पडा ना धड नीट. पाऊस जर पडला ना एवढं महाग महाग नाही भेटणार. एवढं एवढं पिसाडं भर भाजीपाला केवढ्याचा आला?
हे पचास का.
बटाटे पन्नास रुपये झाले का?
हा.
मराठी बोला, मराठी बोला.
पन्नास रुपये बटाटे, पन्नास रुपये भे, शंभर रुपये.
हा.
शेवगा चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये.
नेले किती होते?
कोथिंबीर वीस रुपये.
मला टाकीला टेकू दे.
एकशे साठ रुपये. अद्रक दस रुपये.
नेले किती होते?
एकशे सत्तर रुपये.
आणि नेले किती होते बाजारला पैसे? बाजारला पैसे किती?
ढाई सौ रुपये.
अडीचशे रुपये.
हम्म. आणि बैंगन पच्चीस रुपये.
म्हणजे पंचवीस रुपये पावशेर वांगे?
हा.
हा.
हम्म.
अयो, खरंच एवढं भाजीपाला महाग आहे का हो?
जाऊन बाजारात जाऊन ये, मग तुला कळल.
बरं का?
काय आणलंय बरं? आणून आणून तरी काय आणलंय? नुसतं बटाटे, वांगे, शेवगा तीन, भेंडी चार आणि गवार पाच.
गव्हा तीस रुपये पावशेर.
पाच जीन्स आणि आठवडाभर कशा घालायच्या? आठवड्यातले सात दिवस धरले, सात दुने चौदा, चौदा वेळेस भाज्या बनावं लागते सकाळ संध्याकाळ धरून. आणि वस्तू किती आणल्यात भाजीच्या? एक दोन तीन चार पाच.
एवढी एवढी शेपू होती, मला घ्यायचीच नाही म्हणत ती.
केवढ्याला? केवढ्याला?
सत्तर रुपये.
काय?
सत्तर रुपये जुडी शेपू एकाच माणसाकडे होती अख्ख्या बाजारात.
शेपूची भाजी सत्तर रुपये का?
हा.
ते बाबा बिचारला का तुम्ही बिचारले होते?
आणि कोणीच घ्यायला नाही शेपू आहे ना, कोणीच घ्यायला नाही.
हां, आज सत्तर रुपयाला त्याला काय सोन्याच्या चांदीची पालिश मारून आणली होती काय?
मग मग लोक जाऊ जाऊ जायचे भाजी पाहिलं हा, पण कोणीच घ्यायला नाही.
हां हा, पण एवढे महाग कस काय?
बाहेर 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 शेपू.
आज सत्तर रुपयाला अजूनपर्यंत मी भाजी ऐकली नाही.
अरे ती पालक पाच रुपये भेळा भेटत होती, ती पंचवीस रुपये पालक चालली बाजारात.
हां, अयो, मागच्या वर्षी असून असून भाव किती होता ब माहिती का?
सडेल टमाटे, सडेल टमाटे एकशे चाळीस रुपये किलो बाजार.
हां, एकशे चाळीस.
हा, सडेल टमाटे.
काय बी नका बोलू. हा,
व तू जाऊन एक किरणा फोन कर. हा, टमाटे काय भाव?
होय, शेपूची भाजी जोडी सत्तर रुपये.
कुठून आणले? कोणत्या राज्यातून आणले?
बघ ना.
मी नाही आणली भाऊ, मला घ्यायची होती. कुठून आणली पण?
अहो तुम्हीच नाही, कुणीच घेणार नाही, कुणीच घेणार नाही.
कोणीच घ्यायला नाही. आबा साखर, आबा साखर मी एवढं.
अय पिल्ल्या, काय तोडतोय तशी? अरे तसं नको ना वाचा वाचा करू बाबा. वीस रुपयाची एवढी एवढी जोडी ती. नाही तर पावसाळ्यात दहा रुपयाला पाच भेळ येते, दोन रुपयाला एक आहे ना.
हम्म.
हे बाजार करावा का नाही खावा करावा का नाही? शेंगदाण्याची चटणी, बेसन, मटकी, असं तूर बीर असं काही पण खायचं.
कसं खावं लागणार ना, पाऊस जर नाही पडला ना, हा तेच खावं लागणार आहे.
हां, काय मला तर काही विश्वासच बसा ना.
कारण मी भाजी पालक बाबा ट्रॅक्टर होता.
तुम्हाला तुम्हाला नाही समजणार आहे, याचा उद्योग जमणारच नाही. बरं आपल्या बागाच्या कामाला जाते ना डाळिंब छाटणीला.
मिरच्या तरी भरल्या नाही फक्त मिरच्या, मिरच्या लय महाग आहे, मिरच्या भरायच्या.
हां, अहो इकायला मागे तशा घ्यायला बी मागच असतील ना. या सगळ्यांनी भेळ खायला. अहो त्याच्यावर मासे बस राहिले. पिल्लू खायला घेतली बागेची झाकून कोण ठेवणार बाप का? आता माझ्याकडे आयडिया बघा किती भारी आहे. सगळ्यात शेवट सांगते व्हिडिओच्या आयडिया काय आहे ती. <laughs> शिवी दिली मग
मी कुठे शिवी दिली?
काय म्हणले?
म्हणजे भेंडी खाते
तुम्हीच खा भेंडी न लेंडी. ते वरचं घ्या भाजीपाल्याचं खाली.
तू भर, नाही नका भरू.
नाही जरा आणला निवडला आता भरायचा. आ आ आ, भरा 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 भरा.
मग
सगळे म्हणते सगळे म्हणतील तुझा नवरा किती चांगला आहे बघ, किती काम करतो.
काय काय I don't like.
हा हा सगळे म्हणते ना हो, भरा भरा.
काय नाही म्हणत.
तुमचे कौतुक करतील, कौतुक कौतुक.
काय कौतुक करीत नाही, अजिबात नाही.
आव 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 आव, भरा लवकर भरा. म्हणते आई बिचारे दाजी किती काम करतात.
बडा
ओ ओ दाजी, ओ आंबाडीची भाजी.
आलं.
जाऊ द्या चला, आता मीच आहे ना भरते भाजीपाला. शेवटी मलाच भाजीपाला भरायला लावला. काय भाजीपाला इतकू इतकुसा भाजीपाला दोनशे रुपयाचा, कसं खायचं आणि कसं ठेवायचं. आणि गवारण वांगे ना खराब होऊ नये म्हणून आहे ना मी असं कॅरी बॅगमध्ये ठेवते बरं का. कांदा देऊ का आमकं देऊ का, बाप लेक दोघंच खाऊ राहिले, पण मला कोणी खा सुद्धा म्हणे नाही ना.
बरं
हां मी म्हणल्यावर मग तर कोणी येतील.
हा
नका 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 नका.
बरे खाली पा दिसणार थोडं ते जरा.
अयो धडकले. तुमचं नेमकं काय चाललंय सांगा बरं मला.
काय चाललं?
मग हे काय राडा घातलाय तू?
ए, काय नाही टाकू या चांगलं.
सगळ्यात नको टाकू, कांदा वास मारतो, खराब होतो कांदे आणि भेळ खराब. तुला जेवढं खायचं तेवढंच घे. हा
का एवढी खायची का तुझ्या तुझ्या बोंबलत आल्यावर
हम्म तुला जेवढे काय.
दे तिकडे कॅमेरा सांगा तिला.
हां आता तर धरीन, आता तर दाखवीनच. बघ बघ बघ. खाय झालं, बाय.
खाणं देत नाही काय, तोंडावरच घेत राहते.
<laughs>